व्यावसायिक सचोटीबाबत आपल्या असलेल्या बांधिलकीमुळेच आपण लोकांचा अपार विश्वास मिळवू शकलो. त्या बळावरच आपल्याला अग्रस्थान मिळवायचे आहे. ग्राहकांसाठी उच्च दर्जाची उत्पादने आणि सेवा द्यायची आहे. त्याचबरोबर गुंतवणूकदारांना अधिक चांगला मोबदलाही मिळवून द्यायचा आहे. थोडक्यात, आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांच्या जीवनाचा दर्जा आपल्याला सुधारावायचा आहे. रतन टाटा. 1991 मध्ये रतन टाटा हे टाटा उद्योग समूहाचे अध्यक्ष झाले व JRD यांनी कार्यालयीन कामकाजातून रजा घेतली ती कायमचीच. रतन टाटांनी जेव्हा अध्यक्ष म्हणून कामकाजाला सुरुवात केली तेव्हा टाटा उद्योग समूहात काही जुन्या लोकांची सत्ता होती. त्यांचे उद्योग समूहात फार मोठे वजन होते, कारण टाटा उद्योगाच्या जडणघडणीत त्यांचेही महत्त्वपूर्ण योगदान होते. त्यात प्रामुख्याने रुसी मोदी व अजित केरकर आदींचा उल्लेख करता येईल. रतन टाटा जेव्हा काळाची गरज ओळखून उद्योग समूहात काही बदल करीत असत तेव्हा हे लोक त्यांच्याकडे साशंक नजरेने पाहत असत. त्यांनी त्यांच्या प्रत्येक शंकेला आपल्या योजना यशस्वी करून उत्तर दिले. रतन टाटा जेव्हा उद्योग समूहाचे अध्यक्ष झाले तेव्हा विदेशी स्रोतांकडून टाटा ग्रुपला 5% नफा मिळत होता. नंतरच्या काळात टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCSच्या सोबत काम करून त्यांनी 2002-3 मध्ये हा नफा 20% नेला. 80च्या दशकात रतन टाटांनीच TCSची स्थापना केली होती. रतन टाटा 1982 मध्ये टाटा इंडस्ट्रीजचे अध्यक्ष झाले. तशी ही घोषणा त्याआधी काही महिने झाली होतीच. टाटा इंडस्ट्रीचा अध्यक्ष बॉम्बे हाऊसमध्ये बसत असे. JRDही त्याच इमारतीत बसत असत. ते निवृत्त झाले तरी त्यांचं कार्यालय, तेथील फर्निचर, अन्य वस्तू सगळे सारे जसेच तसेच ठेवण्यात आले. आता ते सगळे पुण्याला जे म्युझियम उभारलेले आहे तिथे जसेच्या तसे ठेवण्यात आले आहे. टाटा इंडस्ट्रीजच्या अध्यक्षपदाचा रतन टाटा यांचा आरंभीचा काळ त्यांच्या व्यक्तिगत जीवनातील खूप उलथापालथीचा काळ होता. परंतु त्याचवेळी टाटा इंडस्ट्रीजचे अध्यक्ष या नात्याने आपल्याला काय करायचे आहे, सभोवतालची परिस्थिती काय आहे, होणारे बदल काय होत आहेत, टाटा उद्योग समूहाला नव्या बदलत्या परिस्थितीत कामकाज कसे केले पाहिजे, अशा मूलभूत प्रश्नांवर त्यांचे चिंतनही चालू असले पाहिजे. कारण त्याकाळी टाटा उद्योग समूह हा एक महाकाय डायनासोर प्राण्यासारखा झाला. ग्रुपमध्ये खूप आळस भरून आला. जुने लोक बदलू शकत नाही आणि मुख्य म्हणजे ते नव्या रक्ताला पुरेशी मोकळीक आणि वाहवाही देत नाही. त्यामुळे नव्यांचा ग्रुपमध्ये कोंडमारा होतो असे सर्रास बोलले जात होते, चर्चिले जात होते. हे अर्थातच रतन टाटांच्या तोंडावर जरी बोलत जात नसले तरी औद्योगिक वर्तुळात, बिझनेस विश्लेषक वर्तुळात टाटा ग्रुपला कालसुसंगत असे पुष्कळ बदल स्वतःमध्ये करणे भाग आहे, तरच या ग्रुपला भविष्य आहे, अन्यथा केवळ जुन्या पुण्याईवर काम भागण्याचे दिवस आता राहिलेले नाहीत, अशी चर्चा नक्कीच चालू होती. एवाना रतन टाटा यांनाही ग्रुपमध्ये येऊन 20 वर्ष झालेली होती. ग्रुपची बलस्थाने, मर्यादा, अडचणी, समस्या यांची त्यांना बऱ्यापैकी सखोल जाणीव झाली होती. ग्रुपमध्ये मरगळ आल्याचे ते स्वतःही पाहत होते, अनुभवत होते. दरम्यान अनेक नवनवे उद्योजक आपल्या स्मार्ट कामगिरीने वेगाने पुढे येत होते. अनेक नवनवीन उद्योगक्षेत्रे आणि संधी निर्माण होत होत्या. पोलाद, कापड, वीज निर्मिती यासारख्या क्षेत्रात उभे राहायला, त्यात नफा मिळवायला खूप मोठा कालावधी लागतो, मोठी गुंतवणूक लागते. त्यापेक्षा अन्य अनेक नवीन क्षेत्रांमध्ये झपाट्याने भरारी घेता येते, हेही रतन टाटा पाहत होते. ज्या वातावरणात, ज्या परिस्थितीत टाटा उद्योग समूहाची वाढ झाली ती परिस्थिती आता बदलली होती.
भारत ही केवळ विक्रेत्यांची बाजारपेठ, सेलर्स मार्केट राहणार नाही हे आता स्पष्ट झाले होते. ग्राहकांच्या अभिरुचीत फरक पडला होता. ग्राहक अधिक चोखंद, जागरूक आणि पारखी झाला होता. प्रसारमाध्यमांच्या दरम्यानच्या काळात विस्तार झाला होता. त्यामुळे ग्राहकांचे ज्ञान विस्तारले होते. अनेक जागतिक उत्पादने भारतात येऊ लागलेली होती. आळस झटकणे, आक्रमक होणे, लवचिक व चपळ होणे, तसेच ग्राहकाभिमुख होणे, व्यवस्थापन आधुनिक करणे, नीट न चालणाऱ्या कंपन्या विकून टाकणे किंवा बंद करणे, याबरोबरच नव्या क्षेत्रात प्रवेश करणे, नवीन उद्योगधंदे सुरू करणे ग्रुपसाठी आवश्यक आहे याची जाणीव त्यांना होत होती. टाटा इंडस्ट्रीजच्या अध्यक्षांचे कामच मुळी ग्रुपसाठी पुढील दिशा ठरविणे, पुढील प्रकल्प ठरविणे हे असते आणि ते सोपे नाही. ग्रुपमध्ये सुमारे 3 लाख कर्मचारी होते आणि पोलादापासून लिपस्टिकपर्यंत ग्रुप जवळपास प्रत्येक क्षेत्रातच कार्यरत होता. त्यामुळे चुकीचे एकही पाऊल ग्रुपला परवडणारे नव्हते हे उघड होते. 1980च्या टायटन घड्याळाचा प्रकल्प सोडला तर टाटा ग्रुपला दुसरा कोणताही म्हणावा तसा नवीन प्रकल्प सुरू करता आलेला नव्हता. हे शैथिल्य किंवा निष्क्रियपणाही रतन टाटा यांना जाचत होता. राजीव गांधी. इंदिरा गांधी आणि राजीव गांधी एकदा जमशेदपूरला आले असताना रतन टाटा यांना त्यांच्या समवेत रात्रीच्या भोजनात हजर राहता आले होते. त्यावेळी त्यांच्या राजीव गांधींशी बऱ्यापैकी गप्पा गोष्टी झाल्या. राजीव गांधी तेव्हा भारतीय राजकारणात सक्रिय झालेले नव्हते, परंतु संजय गांधींच्या अकाली अपघाती निधनानंतर ते राजकारणात येणार हे स्पष्ट दिसत होते. राजीव गांधी आणि रतन टाटा यांच्या अनेक गोष्टींमध्ये भरपूर साम्य आहे. दोघेही उंच, देखणे, मितभाषी, अत्यंत मर्यादाशील, अदबशीर खानदानी वर्तणुकीचे. दोघांनाही विमानोड्डाणात भरपूर रस. शिवाय दोघांचा वयोगटही थोड्याफार फरकाने सारखाच. भारताच्या औद्योगिकरणाबद्दल आणि एकूण भवितव्याबद्दल काहीतरी आमूलाग्र परिवर्तनवादी ठोस पावले उचलली गेली पाहिजेत, त्याशिवाय म्हणावी तशी प्रगती होणार नाही याची या दोघांनाही जाणीव होती. कारण या दोघांनाही भरपूर जगप्रवास केलेला असल्याने अन्य देशांच्या तुलनेत आपला देश कुठे आहे, अजून मोठा पल्ला कसा गाठायचा आहे याचे या दोघांचे आकलन खूपसे एकसारखे होते. 1980 सालच्या त्या सहभोजनामध्ये आपल्या दोघांचे बऱ्यापैकी जमू शकते याचीही जाणीव या दोघांना झाली असावी. टाटा स्ट्रॅटेजिक प्लॅन, भविष्य नियोजन. आपल्या ग्रुपचे व्यवस्थापन तज्ज्ञ SK. Bhattacharya यांच्यासोबत सखोल अभ्यास करून रतन टाटांनी ग्रुपमधील 70-80 कंपन्यांचे 8 विभागात वर्गीकरण केले. धातू व त्यासंबंधीचे उद्योग, अभियांत्रिकी उद्योग, रसायने व कृषी आधारित उद्योग, ग्राहोपयोगी उत्पादने, उपयोगिता उद्योग, विविध सेवा उद्योग, उच्च तंत्रज्ञान उद्योग आणि आंतरराष्ट्रीय व्यवसाय हे ते 8 विभागांपैकी उच्च तंत्रज्ञान उद्योग व आंतरराष्ट्रीय व्यवसाय ही 2 क्षेत्रे रतन टाटांना अधिक जवळची. जेआरडींनीही टाटा ग्रुपने उच्च तंत्रज्ञान उद्योगात अधिक लक्ष दिले पाहिजे याला सहमती दिली होती. दळणवळण, तेल उत्खनन सेवा, संगणक व त्यांच्याशी संबंधित उद्योग, विशिष्ट धातू व कॅम्पोजिट्स, बायोटेक्नॉलॉजी अर्थात जैवतंत्रज्ञान आणि ऊर्जा संचय करण्याच्या पद्धती या उच्च तंत्रज्ञान उद्योगांमध्ये येणाऱ्या दिवसात उत्तम भविष्य आहे हेही रतन टाटा यांनी ओळखले होते. टाटा इंडस्ट्रीजचे रतन टाटा अध्यक्ष झाले खरे, परंतु त्यात सर्वच प्रमुख टाटा कंपन्यांचे प्रभारी संचालकही होते. ते आपापल्या पद्धतीने आपापल्या कंपन्या यशस्वीपणे चालवित होते.
त्यामुळे त्या सर्वांची आपल्या विचारांना, आपल्या भविष्यकालीन योजनांना सहमती मिळविणे, पाठिंबा मिळविणे ही गोष्ट व्यवहारात तशी सोपी नव्हती. प्रत्येक प्रभारी संचालकाला आपल्या कंपनीचे हित ग्रुपच्या नवीन नियोजनात दुय्यम ठरू नये असे वाटत होते. तसेच त्यांच्या स्वातंत्र्याला बाधा येईल असेही काही घडू नये याबाबत हे सर्व प्रभारी संचालक विलक्षण जागरूक होते. थोडक्यात टाटा इंडस्ट्रीजचे अध्यक्षपद निभावणे आणि एकूण ग्रुपवर आपला ठसा उमटवणे ही कामगिरी रतन टाटांसाठी विलक्षण आव्हानात्मकच होती. राजीव गांधींनी रतन टाटांना एअर इंडियाचे अध्यक्ष केले. तसेच त्यांना सरकारच्या Council of Scientific and Industrial Research, Semiconductors Limited या संस्थांवर संचालक म्हणून नेमले. तसेच पंतप्रधानांच्या सल्लागार मंडळावरही त्यांची वर्णी लागली. पेट्रोलियम क्षेत्रात टाटांना यायचे होते. त्यांचा परवान्याचा अर्ज सरकार दरबारी 2 वर्षांपासून पडून होता. या क्षेत्रासाठी आणखी एक तेल कंपनीचाही प्रयत्न चालू होता. त्याची लॉबी त्यासाठी दिल्लीत काम करत होती. अशा प्रकारचे लॉबिंग करणे वा कुठल्याही अवैध मार्गाने लाच देऊन परवाने मिळवण्याचा मार्ग टाटा ग्रुपने अंगीकारणे कधीच शक्य नव्हते. तरीही तो परवाना टाटांना मिळाला. या सर्वांमागे पंतप्रधान राजीव गांधी यांना रतन टाटांविषयी वाटणारी जवळीक कारणीभूत होती, असा साधा निष्कर्ष बिझनेस क्षेत्रातील जाणकार काढतात. वस्तुस्थिती अशी होती की रतन टाटा आणि पंतप्रधान राजीव गांधी यांच्या या काळात फारशा गाठीभेटी झाल्या नव्हत्या किंवा जवळीक फार वाढलेली नव्हती. तरीही राजीव गांधी रतन टाटांबाबत एक अनुकूल दृष्टिकोन बाळगून होते हे खरे. राजीव गांधींनी अमेरिकेस पाठविलेल्या एका तंत्रज्ञानविषयक मंडळातही रतन टाटांना सहभागी करून घेतले होते. तेथे जाऊन अत्याधुनिक हायटेक कंपन्या खरेदी करण्यासाठी भांडवली कंपनी स्थापन करण्याचा एक महत्वाकांक्षी बेतही तेव्हा रतन टाटा यांच्या डोक्यात घोळत होता.